हां. आणि माझे म्हणजे जरा गुडघ्याची झीज झाल्या म्हणून डॉक्टरांनी सांगितलेलं. परत कमरेत मणक्यात पण फट होती थोडी.
Okay, good. ओके.
हां. त्याच्यामुळं आणि पित्ताचा पण खूप मला म्हणजे अ, दुपारी जेवलं, परत संध्याकाळी जेवलं तर मला म्हणजे असं पचनक्रिया माझी व्यवस्थित होत नव्हती.
कमरेत. येस.
हां, दोन हजार चौदाला माझं पिशवी काढलेली ना, तेव्हापासून मला हा त्रास सगळा चालू झालेला आहे.
ते म्हणजे दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस म्हणजे दहा वर्ष झाला हा त्रास होतो.
हां.
बरं.
आणि मग मी पिशवी काढल्यानंतर योगा वगैरे केला. मुलं ओरडायची मम्मी, म्हणजे मी आधी शेती काम करत होते.
हं. ओके.
हां. त्यावेळेला माझी म्हणजे ज्या वेळेला माझी पिशवी काढली तेव्हापासून माझी तब्येत बिघड झाला.
ओके. म्हणजे ज्या वेळेसपासून आपले पिशवी काढली तेव्हापासून आपल्यामध्ये हा बदल झाला.
हां. हां. मग नंतर मग अ, घरीच राहा घरीच राहिले ना.
हं.
अ, म्हणजे असं प्रॉब्लेम आला की सासूबाईंना पॅरालिसिस झाल्यामुळे घरीच राहावं लागलं.
ओके.
तेव्हापासून तब्येतीत पूर्णच बदल होत गेला.
येस. हे दहा वर्ष नेमके कसे गेले बरं आपल्याला?
हे असंच की म्हणजे का करायचं, खायचं, म्हणजे पचन व्हायचं नाही. परत घरातल्या सासूबाईंचा सगळी सेवा वगैरे करणे, त्याच्यामुळे पण होत असेल असं वाटलेलं ना.
हं, हं.
परत तब्येत जाड होत गेल्यानंतर मुलं सारखी ओरडायची, मम्मी फिरायला जात जा, हे करत जा, ते करत जा. मग योगाला पण गेले, परत म्हणजे घरातल्या प्रॉब्लेममुळे जमलं नाही.
ओके. या ठिकाणी जॉइन झाल्यानंतर मग कशी सुरुवात झाली आपली?
हा, सुरुवातीला वाटत होतं की हे असलं काय, म्हणजे <laughs> असं कसं काय व्यायाम करतात.
हं.
मला म्हणजे असं म्हणजे आपल्याला काय जमेल का नाही. मग मी माझं योगाचच करत गेले थोडे दिवस.
हं.
नंतर मग मला अ, हे सगळं करते करायला चालू केल्यानंतर मला बरं वाटायला लागलं. मग म्हणलं हेच योग्य आहे, जे करतात हेच योग्य आहे.
ओके.
मग माझं दोन महिन्यात तीन महिन्यात माझं तीन दो तीन किलो वजन कमी झालेलं.
तीन महिन्यात तीन किलो वजन कमी झालं. क्या बात है!
हां.
खूप खूप अभिनंदन. काँग्रॅच्युलेशन.
माझं बहात्तर किलो वजन होतं.
ओके.
हां. नंतर मग तीन किलो वजन कमी झाल्यानंतर मग पित्ताचा त्रास मला कमी झालाय. परत मला असं वाकून काम करता येत नव्हतं. असं खाली बसून दोन पायावर मला काम करता येत नव्हतं.
हं.
आता पूर्ण मला व्यवस्थित बसता येते, करता येते. मला दम लागत होता. चाललं की थोडं दम लागायचा. मग बायका अशा नावं ठेवायच्या, काय हो तुम्हाला केवढा दम लागतोय, तुम्ही जरा तपासून घ्या.
ओके. हं.
मला मग नंतर मला आणि बीपीचा त्रास सुरू झाला.
ओके.
असं टेन्शन हे असं सगळं वजन वाढल्यामुळे.
येस.
पण आता दोन महिन्यात मला पूर्ण म्हणजे एक महिनाच मी गोळ्या घेतल्या.
हं, हं.
नंतर मला असं की गोळ्या घ्यायची सुद्धा गरज वाटत नव्हती, पण अजून तपासून यायचं म्हणून मी घेते, चालू आहेत. पण डॉक्टरांना दाखवून मी सल्ल्याने त्यांच्या बंद करायचं असं माझं हे आहे.
ओके.
तर मग आता
दोन तीन वर्ष काम केलं शेतामध्ये, पण नंतर सासूबाईंना पॅरालिसिस झाल्यामुळे मला घरीच राहावं लागलं. आणि त्यांची सेवा म्हणजे मी एकटीच पडले ना, त्यांची सेवा करायचं, माझी मला मुलगी नाही, दोन मुलंच आहेत.
येस.
त्यामुळे घरातला सगळा लोड माझ्यावरच पडत होता. मग ते सगळं करून मला असं वाटत होतं की काय आपल्या जगण्यात अर्थ, इतकी वर्ष कष्ट करून शेवट आपल्या नशिबाला असं का दिवस आले असं वाटतं.
आता रडायचं नाही, आता लढायचंय पुन्हा एकदा आपल्याला. आणि आता गोल्डन स्टार फॅमिली सोबत आहे, बांगर सर आहेत, अशोक सर आहेत आणि मॅडम आहेत, गाईड करतायत. आणि आता एवढं छान पुन्हा बदल झालाय आपल्यामध्ये, आता पुन्हा चांगलं जीवन जगायला सुरुवात झाली.
हो सर.
आणि
आता मला म्हणजे आता मला काय वाटत नाही, म्हणजे उठावं असं लवकर उठून उत्साह वाटतो काम वगैरे करायला, असं मन नाराज होत नाही. अगदी अ, एका दिवस जरी वर्कआउट चुकला तरी आपल्याला वाटतं की हा आज आपलं काहीतरी चुकल्यासारखं वाटतं की आपण का केलं नाही, म्हणजे कायचा तर वेळ नसला काय तर झालं तर एक वेळा चुकलं तर खूप म्हणजे असं मनाला लागतं की आपण हे चुकलं आज, आपलं चांगलं काम चुकलं असं वाटतं.
येस येस नक्कीच. आता खूप आनंदी आयुष्य इथून पुढचं सगळं जाणार आहे, हेल्दी लाईफस्टाईल जगणार आहेत. आणि मुलांच्या ज्या अपेक्षा आहेत की तुम्ही आता सुखात समाधानात राहावं, हेल्दी राहावं, कारण की निरोगी आयुष्य जगलं तर त्यांनाही आनंद वाटेल.
हो.
आणि अ, खूप
हो, मुलं माझ्यासाठी खूप प्रयत्न करतात की आपली मम्मी चांगली राहावी असं त्यांना खूप मनापासून वाटतं.
येस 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 आणि नक्कीच त्याचा बेनिफिट आता त्यांना मिळतोय आणि तेही खुश असतील की तुमच्यामधले झालेला बदल पाहून.
हा, भरपूर खुश आहेत. मम्मी तू आता हे बंद करू नको, तुझं तू तुझं चालू ठेव. कारण अ, माझे मिस्टर अचानक वारले ना, त्यामुळं चार नंतर माझ्या मिस्टरांनी वारले अचानक, सासूबाईंना पॅरालिसिस झाल्यानंतर अचानकच अटॅकने वारल्यानंतर पूर्ण जीवन जगायची इच्छा कमी झाली.
हम्म.
असं एकटं पडल्यासारखं झालं. असं वाटलं की आपल्या आयुष्यातच काय अर्थ.
येस. नक्की आता आहे सगळं व्यवस्थित झालंय आणि आता
पण मुलं माझी खूप चांगली आहेत, ते प्रयत्न करतात आपली मम्मी कशी पण व्यवस्थित राहू दे, तब्येत तिची तुझी चांगली ठेव मम्मी, असं त्यांना वाटतं.
आता ही सगळी तब्येत व्यवस्थित झाल्यानंतर मग काय म्हणतायत पुन्हा?
आता खूप त्यांना पण आनंद होते, मम्मी आता तू कशी व्यवस्थित राहतेस बघ, आता व्यवस्थित सगळं तुझं होते, काम होते, लवकर उठतेस, आता तुला ब- तुला बघून बरं वाटतंय असं वाटतंय त्यांना. आणि दोघं पण म्हणतात की आता तुझं हे स- काय हे वर्कआउट आहे हे अजिबात बंद करायचं नाही, तुझं तुझं तू कर म्हण.
येस, नक्की. खूप खूप अभिनंदन आणि कॉंग्रॅच्युलेशन.